अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अक्षय आनंद देणारं घरकुल रॉयल प्लॅनेट मध्येच.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्सचा भव्य प्रीमियम रेसिडेन्सी प्रकल्प रॉयल प्लॅनेट.
प्रशस्त पार्किंग, बास्केटबॉल कोर्ट, भव्य gym, solar net metering.
Royal Planet, Rajesh motor समोर, ताराराणी चौक, कोल्हापूर. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव.
शुक्रवारी संध्याकाळी जे थेट पाईपलाईनचे पंप जे होते, तीन पंपापैकी एका पंपाचं प- पाणी सुरू राहतं, ते एका पंपाचं व्ही एफ डी खराब झालेलं होतं. व्ही एफ डी खराब जाताना शनिवारी आमच्या लोकांकडून त्या कंपनीच्या संबंधित कंपनीच्या लोकांशी समन्वय साधून दुरुस्त करायचा प्रयत्न केला, त्यात त्यांना यश आलं नाही म्हणून रविवारी काल कंपनीच्या लोकांना बोलवून घेतलेलं होतं. बोलवून घेऊन बऱ्यापैकी जे प्रॉब्लेम्स होते ते सॉर्ट आउट करून घेतलेले होते. काल संध्याकाळी आम्ही त्याचं टेस्टिंग पण करायचा प्रयत्न केला, खरं प डी सी करंट सप्लाय आम्हाला मिळत नव्हता. त्यामुळे आम्ही जे कंपनीचे लोक होते त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही मुंबईतनं त्याचा पार्ट मागून घेतलेला होता. मुंबईतनं पार्ट तो आज सकाळी येऊन कंपनीचे लोक तिथं जाऊन ते काम दुरुस्त करायला चालू पण केलेलं आहे. साधारणपणे अजून एक तासाभरात त्याचे प दुरुस्ती होईल. दुरुस्ती झालं की ते पंपातनं तिसऱ्या पंपातनं पाणी आलं तर ते शहराला व्यवस्थित प्रेशरनं पाणी येईल. तर दोन पंपांना चालू होते, तीन पंपांना चालू झाल्यावर जे कमी प्रेशरनं येते किंवा वरती चढतीचा भाग आहे ते तर पाणी जात नाही किंवा कमी येणं येते, ते पद्धतीनं सगळीकडे पाणी व्यवस्थित प्रेशरने येईल. तिथं आज संध्याकाळपर्यंत होईल आणि उद्यापर्यंत बऱ्यापैकी सगळे शहरामध्ये प- पाणी पुरवठा सुरू होईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.